लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024. या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये काही महत्त्वाचे बदल झालेले आहेत. ते महत्त्वाचे बदल आपण आज पाहणार आहोत. उत्सव निवडणुकीचा, अभिमान देशाचा, लोकसभा निवडणूक 2024. अनुपस्थित मतदार AVSC, AVPD, AVS, AVCO साठी खालील टपाली मतदान. निवडणूक कर्तव्यावर अधिकारी कर्मचारी टपाली मतदानासाठी सुविधा केंद्र, फॅसिलिटेशन सेंटर उपलब्ध होतील. क्षेत्रीय अधिकारी साठी अहवाल 1, अहवाल VM 2 आणि अहवाल VM 3. Photo voter slip ऐवजी वोटर सूचना स्लिप, वोटर इन्फॉर्मेशन स्लिप की ज्या आता आपण वितरित करीत आहोत त्या देण्यात येणार आहेत. अंध व्यक्तीसाठी ब्रेल लिपीतील AVIS म्हणजेच ॲक्सेसिबल वोटर इन्फॉर्मेशन स्लिप देण्यात आलेले आहे. चिन्हांकित मतदार यादी मतदार नोंदणी अधिकारी व प्राधिकृत अधिकारी यांनी प्रमाणित केलेले असतील. मतदार यादीच्या एका प्रतीवर वरच्या बाजूवर निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सही केलेले जोडपत्र 4 मधील प्रमाणपत्र असेल. गुलाबी कागदी मोहर तसेच हिरवी कागदी मोहरमध्ये बदल. मतदान यंत्र मोहर बंद करण्यासाठी पट्टी सील ABCD आवश्यकता नाही. अतिशय महत्त्वाचा बदल आहे. मतदान यंत्र मोहर बंद करण्यासाठी सील म्हणजेच ABCDची आवश्यकता नाही. अभिरूप म्हणजेच मॉकपोल मतदानाच्या वेळी VVPAT मधून निघालेल्या 7 चाचणी चिठ्ठ्या देखील मॉकपोलच्या 50 चिठ्ठ्यासोबत काळ्या लिफाफ्यात सीलबंद करणे आवश्यक आहे. अतिशय महत्त्वाचा बदल आहे. जेव्हा आपण मॉकपोलसाठी VVPAT machine चालू करतो त्यावेळेस स्टार्टिंगला 7 चिठ्ठ्या पडतात, त्या देखील इतर 50 चिठ्ठ्यांसोबत काळ्या लिफाफ्यात सीलबंद आवश्यक आहे. त्यानंतर प्रत्यक्ष मतदान दरम्यान CU control unit किंवा VVPAT battery सदोष झाल्यास बदलता येणार नाही. लक्षात ठेवायचं आहे सर्वांनी, PROनी. मतदान साहित्य संकलनामध्ये बदल. नवीन प्रकारे 6 पाकिटे कलर कोडसह संकलित होणार आहेत. आता साहित्य संकलनामध्ये देखील बदल केलेला आहे. नवीन प्रकारची 6 पाकिटे कलर कोडसह संकलित होणार आहेत. अशा प्रकारे काही महत्त्वाच्या गोष्टी या निवडणुकीतील महत्त्वाचे बदल खास आपल्यासाठी घेऊन आलो. धन्यवाद.